पशुसंवर्धन विभाग व महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने गोमय मूल्यवर्धित उत्पादन विक्री दिवस दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस आदर्श कामधेनू संशोधन संस्था संचलित श्री कटेव्वा देवी गोशाळेचे गोमय उत्पादन विक्री केंद्राचे उद्घाटन समारंभ सकाळी नऊ वाजता. उद्घाटक माननीय आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या शुभ हस्ते. प्रमुख उपस्थिती श्री येवले साहेब, सोलापूर जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, श्री गिड्डे साहेब, सोलापूर जिल्हा पशुसंवर्धन समन्वयक, श्री केतनभाई शहा, भारतीय जैन संघटना महाराष्ट्र, श्री अमोल गोंजारी, राप विभागीय नियंत्रक, श्री महेशभाई भंडारी, अध्यक्ष, सोलापूर गोसेवा महासंघ, ह भ प श्री डोंगरे महाराज, अध्यक्ष, विश्व हिंदू परिषद सोलापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी सर्व गोभक्त, गोसेवक, गोरक्षक उपस्थित राहून गोमातेचा आशीर्वाद घ्यावेत ही नम्र विनंती. आपले विनीत सुश्री उमा बिराजदार, अध्यक्ष, आदर्श कामधेनू संशोधन संस्था संचलित श्री कटेव्वा देवी गोशाळा, वडकबाळ, तालुका दक्षिण सोलापूर. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी एकसष्ट सत्तेचाळीस. कार्यक्रम स्थळ सोलापूर एस टी स्टँड, गणेश मंदिर समोर, सोलापूर.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.